पन्हाळा तालुक्यातील कोतोली इथं संस्कार शिबिर अंतर्गत स्थानिक शिवारातील भाचरवाडी परिसरात नेहरू विद्या मंदिर आणि ज्युनियर कॉलेज कोतोली या शाळेची क्षेत्रभेट आयोजित करण्यात आली. यामध्ये भात लागवडीचे विविध टप्पे, साधने, शाश्वत शेतीचं तंत्र या बाबीची माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली.
संस्कार शिबिरामध्ये भात तरवा, रोप पूर्ण लागवड, चिखलगुठ्ठा याविषयी शेतकरी रघुनाथ रेडेकर यांच्या शेतात जाऊन माहिती घेतली. शाळेतील भूगोल शिक्षक YK Patil यांनी सांगितलं की विद्यार्थ्यांनी केवळ पुस्तकात नाही तर प्रत्यक्ष अनुभवातून शेती समजून घेतली पाहिजे. त्यामुळे असे क्षेत्रभेट अभ्यासात अधिक उपयोगी ठरते. विद्यार्थ्यांनी शेतात प्रत्यक्ष चिखलगुठ्ठा करणे, तरवा काढणे, रोप लागण करण्याचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. यामुळे शेतीविषयक आदर व विज्ञानाधिष्ठित दृष्टिकोन निर्माण झाला. क्षेत्रभेटीवेळी शाळेचे मुख्याध्यापक PS Porlekar, YK Patil, SB Patil, Suvarna Patil, Pratibha Patil यांनी प्रत्यक्ष तरवा काढणे आणि रोप लागण करणे या विद्यार्थ्यांच्या बरोबर अनुभव घेतला. या उपक्रमासाठी संस्थेचे विश्वस्त अजित नरके आणि SD Patil यांचं मार्गदर्शन लाभलं.